नमस्कार मित्रांनो, मी निसर्ग मित्र देविदास थोरात आणि आज या ठिकाणी आपण बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की मी या ठिकाणी आज अजिंठा लेणी या ठिकाणी आहे आणि अतिशय सुंदर मित्रांनो, ज्या इतिहासकारांनी खरं तर इतिहास घडवला ते इतिहास विसरू शकत नाही आणि ज्यांनी जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. मित्रांनो, हा एक खरा इतिहास आहे हेच आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि अतिशय सुंदर या ठिकाणी कोरीव काम या ठिकाणी पूर्ण या अजिंठा लेणीमध्ये केलेलं आहे. अतिशय सुंदर आहे. आपण फक्त हे पर्यटन स्थळं मित्रांनो, प्रत्येकजण जवळपास जास्त करून लोक एक एन्जॉय म्हणून आपलं पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी येतात. मग मित्रांनो, हे खरं तर हे सौंदर्य, हे कला, हे कौशल्य हे फक्त बघण्यासाठी नाही मित्रांनो, हे काहीतरी शिकण्यासाठी आहे. हे आपल्या पुढील पिढीसाठी, पुढील पिढीला काहीतरी ज्ञान मिळावं, त्यांना काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे. यातून पर्यावरण, झाडी झुडे, हे कोरीव काम, हे नक्षीकाम, ही कला, याचं महत्त्व काय आहे, याचं इतिहासात काय उद्या महत्त्व राहणार आहे, याची गरज काय आहे आणि काय आहे, या माध्यमातून विविध शाळेच्या देखील सहली अशा पर्यटन स्थळाला येत असतात. काय येतात त्याच्यामागचं जो इतिहास आहे, ज्यांनी योग घडवला खरं तर त्यांना मुजरा आणि कोटी कोटी प्रणाम ज्यांनी हे कोरीव काम केलं. आज विज्ञानानं प्रगती जरूर केली, पण आजच्या काळात जरी विचार केला तरी अशी कला या ठिकाणी घडवू शकत नाही आणि करू शकत नाही. आपल्या गावात छोटंसं एक दगडाचं कोरीव मूर्ती जर आपल्याला मंदिर बांधायचं तर अशक्य होऊन जातं, परंतु या ठिकाणी एवढं भव्य लेणीचं या ठिकाणी कोरीव काम या अजिंठा लेणीमध्ये केलेलं आहे. खरंच कौतुक करण्यासारखं आहे. आपण आपल्या पुढल्या पिढीला, आपल्या मुलांना असं इतिहास व पर्यटन स्थळ दाखवावं किंवा देशातील विविध असे विकास प्रगत स्थळ दाखवणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढील पिढीच्या भविष्यासाठी ते उपयोगी पडेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देविदास थोरात आणि आज आपल्या जे प्रसिद्ध ठिकाण या ठिकाणी निसर्गरम्य अजिंठा लेणी या ठिकाणी आलेलो आहेत.
अजिंठा लेणी.
बघा, अतिशय या डोंगरामध्ये पर्यटन अतिशय माकड पण आहे. अतिशय सुंदर पर्यटन स्थळ आहे आणि पावसाळ्याच्या दिवस सुरू झाले आणि संपूर्ण डोंगर जो आहे तो हिरवा शालू नेसलेला आहे. या दिवसामध्येच या ठिकाणी पर्यटनाला मोठी गर्दी असते प्रचंड. अतिशय थंड वातावरण, पक्ष्यांचा चिवचिवाट, विविध प्राणी, अतिशय सुंदर झाडे झुडे, डोंगर, हिरवळ रांगा अतिशय सुंदर आहे मित्रांनो. नक्कीच या ठिकाणी आपण सर्वांनी आले नसेल तर यायला पाहिजे. मी देखील अगोदर आलेलो आहे, आता दुसऱ्या वेळेस या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. अतिशय सुंदर ठिकाणी. तर आम्ही आज या ठिकाणी अजिंठ्याची सहल आणि आलेलो आहेत आणि सर्व कुटुंब या ठिकाणी आज हे पर्यटन स्थळ पाहण्यासाठी आलेलो आहे.